शिल्पकलेचं वैभव, इतिहासाची साक्ष आणि भक्तीचा दिव्य अनुभव, तो म्हणजे जोगेश्वरी लेण्यांमधील दगडी गणेश मंदिर. मुंबईच्या जोगेश्वरीतील प्राचीन लेण्यात दडलेलं एक अनोखं दैवी स्थळ म्हणजे दगडी गणेश मंदिर. मागाठाणे, कान्हेरी आणि मंडपेश्वर लेण्यांप्रमाणेच जोगेश्वरी लेणी ही विशेष मानली जातात, कारण इथे प्रवेश करताच भाविकांना दक्षिणाभिमुख गणपतीचं दर्शन लाभतं. ही मूर्ती संपूर्ण दगडातून कोरलेली असून तिच्यावर शेंदुराचा लेप दिलेला आहे. लालसर छटेत चमकणाऱ्या या गणेश मूर्तीमध्ये प्रसन्नता आणि आशीर्वादाचा दैवी अनुभव जाणवतो. मंदिरासमोरील दोन दगडी खांब आणि त्यावरील नाजूक नक्षीकाम शिल्पकलेचं अप्रतिम सौंदर्य दाखवतात. जरी जोगेश्वरी लेणी शैव परंपरेशी संबंधित मानली जात असली तरी येथे सुरुवातीला गणेश मूर्तीची स्थापना हे गणपतीला आद्यदेव मानण्याचं प्रतीक आहे. प्रत्येक मंगल कार्याची सुरुवात गणेशाच्या स्मरणानेच व्हावी हा संदेश जणू या मूर्तीमधूनच उमटतो. लेण्यांच्या गाभाऱ्यात प्रवेश करताच वातावरणात एक वेगळी शांतता आणि गूढता पसरलेली भासते. भक्तांसाठी हे ठिकाण श्रद्धा, शिल्पसौंदर्य आणि इतिहास यांचा अद्भुत संगम आहे. मुंबईच्या सांस्कृतिक वारशातलं हे गणेश मंदिर म्हणजे जोगेश्वरी लेण्यांचं सर्वात मौल्यवान रत्न मानलं जातं.